नमस्कार.
दादा, आपलं नाव?
माझं नाव सुधाकर महादेव रेडकर.
दादा, हे काय आहे? तुम्ही काय आणलंय?
हे चौकणी पाव आहे.
चौकणी पाव?
हां, हे वेंगुर्ल्यात स्पेशल पाव.
असं म्हणजे
हे वेंगुर्ल्याशिवाय आणि कुठे मिळत नाही.
हां, मग याची खासियत काय? असं काय आहे पावामध्ये?
हे याच्यात इष्ट वगैरे नाही, हे सगळं नैसर्गिक.
ईस्ट नाही याच्यामध्ये?
इष्ट नाही, साखर नाही, मीठ नाही.
मग फक्त काय असतं याच्यामध्ये?
फक्त मैदा.
आणि?
मैदा आणि जरासं खाण्यासोडा लागतो. आणि चणाडाळीच्या या डाळीपासून.
डाळ.
अच्छा, मग तुम्ही आता ईस्ट नसलेला चौकोनी पाव, आळणी पाव.
इष्ट नसलेला अळणी पाव.
अरे वा. दादा, मग आपल्याला
हा काही अपायकारक नाही शरीरात, काही दोन का चार का काही अपायकारक नाही.
अच्छा, जसं मुंबईचा पाव असतो त्यात मैदा असतो, ईस्ट असतं, तसं काय नाही याच्यामध्ये?
इष्ट याच्यात नाही अजिबात.
अरे वा, ईस्ट बघा मित्रांनो, ईस्ट नसेल पाव. दादा, हा बनतो कसा आपण बघू शकतो का?
हो, या.
मग आपली फॅक्टरी कुठे आहे?
हां, दाखवतो.
चला, आता आपण बघूया यांची फॅक्टरी कशी आहे, ही पावाची फॅक्टरी. दादा, मग आपली किती जुनी फॅक्टरी आहे?
हे वडिलोपार्जित आमचा व्यवसाय आहे.
हां हां
वडिलांनी इथं 1970मध्ये चालू केलं.
अरे बापरे!
70 साली?
हां, 70 साली.
54 वर्ष झाली.
हां, 54 वर्ष. त्याच्या अगोदर आमची सातेरी मंदिरकडे बेकरी होती, पण ते भाड्याने चालवायचे.
पण वेंगुर्ला भागात आळणी पावच असतात कंपल्सरी सगळ्यांकडे?
नाही, असे 4-5 बेकरीवाले आहेत, त्यांनी पाव बनवतो.
पण आळणी पावाचा एक खाणारा वगैरे वेगळा असेल ना?
हां, वेगळा असेल आणि जास्त ग्राहक, म्हणजे अपायकार नसल्यामुळे बहुतेक
चला. आता ही वेंगुर्ला 54 वर्ष जुनी फॅक्टरी पाहूया आपण आतमध्ये.
हां, बरोबर.
बेकरी.
चला, आता फॅक्टरी दाखवतोय.
हां, या.
आता हे तर पूर्ण ओल्ड टेक्निक फॅक्टरी आपली, एकदम जुन्या पद्धतीची.
हो, हां.
अच्छा.
ही काय भट्टी आपली?
ही भट्टी आहे.
कशी पेटवतो आपण, काय नक्की लाकूड कसं?
हे सकाळी एक तासभर लाकडं पेटवून ठेवावी लागतात मध्ये, नंतर ती पाव आल्यानंतर ती साईडला करायची.
आता लाकडं आपण टाकतो कुठून?
हे याच हां, फक्त कलरसाठी मग लाकूड लावायला लागतं.
एकच आहे ना त्याला?
दादा, या इकडे, इकडे. अच्छा.
यामुळे हे जरा बाजू.
हे आतपर्यंत लाकूड टाकण्यासाठी आपल्याला हे वापरावं लागतं का?
हां, ती काम हे काम म्हणून हे भेंडल्या माडाचे करतात.
हे साधन आहे का असं?
ह्याला काय बोलतात?
हे काम म्हणतो, काम आम्ही.
काम काम म्हणता याला.
आणि प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे का?
वेगवेगळे, म्हणजे कसे लहान मोठी असं आहे ते.
ओके, म्हणजे
हे पुढे नेण्यासाठी
पण तुम्ही हे पण लाकूड लाकडाचं आहे, हे जळत नाही का?
नाही जळत.
नाही जळत?
सहसा म्हणजे आगीवर लावायचं नाही ते.
अच्छा अच्छा, म्हणजे
हां, असं आहे.
पण हे खूप मोठं आहे भट्टी तुमची.
हे आमचे 35 पत्र्याचे.
आणि मला सांगा, आता हे तुम्ही पाव बनवता, हे सकाळी बनवता?
हां. बरोबर.
आणि आता हे साच्यामध्ये ठेवलेले आहेत तुम्ही?
हो.
हे असे एका टायमाला किती जातात?
हां. एका वेळी आमचे हे 25 पत्रे आम्ही आत सोडतो.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये ना 10 ते 11 पाव आहे त्याच्यामध्ये.
11 आहेत, 14 आहेत, 15 आहेत.
12 पाव.
आणि हे सगळं असं वेगवेगळं सोडलं जातं का असं?
दुकानात वेगवेगळे, हां.
प्रत्येक साचे वेगवेगळे सोडले.
नाही नाही, हे तुम्ही जे असं म्हणजे आपली
एक दोन काढून दाखवेल.
आता आपल्याला सोडून दाखव एक, असं कसं सोडतात.
आता तयार झालं का? अरे वा.
हे आता अर्धे तयार झाले.
अर्ध म्हणजे आता याला परत तुम्ही उलट करून सोडायचं.
परत उलट करून सोडायचं.
ऑइल लावता त्याला, तेल वगैरे काय?
नाही, तेल आधी लावायचं असतं आत.
अच्छा अच्छा, म्हणजे बाहेर येतं का?
आत ते तेल आणि डालडा मिक्स लावले की साईडीनं ते चिकटत नाही.
अरे वा वा.
असं आहे.
मग आता जमाना पुढे गेला आहे, सगळीकडे ते हे ओव्हन आलेत गरम करायचे.
हो.
पण तुम्हाला काय वाटत नाही का आपण अपग्रेड करावं?
ओव्हनमध्ये कसं आहे, हे बरोबर भाजत नाही, कारण ते वरचे
हां.
त्याला वरून आणि खालून
वर भाजतात, खालचे खाली
हां.
दोन्ही तळ बसायला पाहिजे.
भाजतात, मधी चिकटपणा राहतो.
मग पावसाळ्यात तुम्ही लाकडांचं कसं करा साठा का? पाणी पाऊस खूप असतो इथे मग.
पाणी आम्ही आता 4 महिन्याची लाकडं आम्हाला,
हा, आधीच साठा मारून ठेवावा लागतो लाकडं.
ठेवावं लागतो ना 1-2 महिने
हो
हो
अगोदर तुम्ही करून नियोजन.
एकदम 4 महिन्याची लाकडं आम्ही मे महिन्याच्या अखेरीस घेऊन ठेवतो
हां.
दादा, मला सांगा, आतमध्ये टेम्परेचर काय असेल आपलं साधारणतः?
दिवाळीपर्यंत. हे खूप असतं, पण तरी खूप असतं, कारण कोरोनाच्या वेळेस आम्हाला सगळे येऊन येऊन चेकिंग करायचे.
हां हां हां
हां.
म्हणजे ते
हां दादा, मला सांगा ना, जर आपल्याला एक आता या पावला एक सर्टन टेम्परेचर लागतं, मग ते तुम्ही मेंटेन कसं करता? म्हणजे नाही का आपल्याला टेम्परेचर वाढलं असेल तर तुम्ही कमी कसं करता?
कमी नाही सहसा, आज तरी काम कमी आहे.
हां.
त्याच्या रविवार तापमान
अच्छा, नाही तुमचं ते तापमान ते कमी तर कमी.
तापमान 46च्या बाहेर होणार.
हां, पण ते तुम्ही
खूप 46 48
46च्या बाहेर होणार.
मेंटेन कसं करता? वाढलं तर तुम्ही कमी कसं करणार?
नाही, सवय झाली, काय नाही,
मग तर कसं आम्ही जरा
हां,
वाढत
बदलतो. तो मुलगा आहे
वाढत.
राहील, कमी नाही.
आमचा.
मला सांगा, एका वेळेस आतमध्ये आपण किती ट्रे ठेवू शकतो? किती?
25 ट्रे.
25 25
25 ट्रे होऊ शकतो.
अच्छा
अच्छा, म्हणजे 25. ठीक आहे.
हा असतो कधी, हा म्हणजे हा दमला की हा असं.
अच्छा.
आणि मग हा जर ट्रे कोणाला घ्यायचा
दादा,
हे दोन्ही
असेल?
हे तुमचे मुले आहेत का?
मुलगे आमचे. हां, हा मोठा, हा दोन.
मग आपल्याकडे वर्कर नाही कोणी?
वर्कर नाही,
नाही आहे.
घरगुती व्यवसाय.
घरगुती व्यवसाय.
घरगुती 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 व्यवसाय.
म्हणजे सगळे तुम्ही फॅमिली करता?
हां, आम्ही सुधाकर महादेव रेडकर.
दादा, तुमचं नाव नाही सांगितलं.
रेडकर.
अच्छा, रेड कार्ड ना तुमचं?
हां, वडील आमचे महादेव रेडकर, भाऊ रेडकर या नावाने प्रसिद्ध होते
तुमचं रेड हां, अच्छा, तुमचं रेड कार्ड.
आणि आपल्याकडे हे कसं नगावा असतो की लादीव असतो?
असं आहे ते वडिलांचं.
आता लादी सिंगल सिंगल पाव येतात हे.
हां,
Wholesale rate.
काय भाव असतो आपल्याकडे?
सिंगल तेच. हे आम्ही 2 रुपयाने एक देतो.
हां.
अच्छा अच्छा.
हां, आधी ते आता परवडत नाही, पण आम्ही हल्ली 250 रुपये शेकडा केले,
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
अच्छा, 250 रुपये.
250 शेकडे केले.
अरे वा, नाही तेवढी मेहनत पण खूप आहे आणि पूर्ण बघा मेहनत किती बघा याच्यामध्ये, हे सगळं बनवणं, हे सगळं काढणं.
पण किरकोळ आम्ही. आणि ही साईज तुमच्या म्हणजे आमची क्वालिटी चांगली असते आणि व्यवस्थित.
अच्छा, तुमचं प्रसिद्ध आहे पूर्ण?
हां, प्रसिद्ध म्हणजे चौकोनी पाव वेंगुर्ल्यातच आणि कुठे मिळणार नाही
ओके.
हां,
अरे वा.
असं खासियत आहे.
खूप खासियत आहे इथे.
आणि हॉटेलात बसल्यानंतर
पण पण अळणी पाव खायचं कारण की मीठ टाकत नाही हे जरा वेगळं वाटतं.
ती पूर्वीपासूनचे आहे, आम्ही ते पुढे
हां.
आणि हे हे बाहेरून आलेले का असं म्हणजे बोलू शकतो आपण?
चालू ठेवलं. नाही नाही, बाहेरून नाही.
ते दहशवी चालले तेव्हा?
नाही,
ते पोर्तुगीज वगैरे जास्त हे करायचे का, खात होते का?
तेवढी काय मला कल्पना नाही,
हां.
अच्छा अच्छा.
पण आमचं हे कसं वडिलांचा व्यवसाय मी पुढे चालू ठेवला
हो हो, बरोबर.
अच्छा.
असं आहे.
अरे वा, खूप चांगला वाटलं दादा.
बाकी त्यात
जर कुणाला तुमच्याकडून पाव घ्यायचे आहेत इथे वेंगुर्ला भागात किंवा जवळपास हे पाव पाहिजेत तर आपल्याला कसा संपर्क करावा?
हां, हो,
आपला नंबर सांगा.
आमचा तुझा फोन नंबर सांग.
सांगा दादा तुम्ही.
सांगा ना.
थांबा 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 थांबा, एक मिनिट.
70 57, मराठीमध्ये ना, 70 57 27 87 27.
हां, बोला. हम्म. अरे वा.
रेडकर कुटुंब.
रेडकर कुटुंब.
अच्छा, आणि इथं पूर्ण कोणताही वर्कर नाही, सगळ्या स्वतःची फॅमिली, ते लोक स्वतः सांभाळतात पूर्ण.
रेडकर कुटुंब. हां हां, असं आहे.
पिढ्यानपिढ्याचा बिझनेस आहे.
पिढ्यानं
ही आता आमची चौथी पिढी बघा,
दादा, मग आता कोणती
ही चौथी पिढी.
ही बघा.
ही चौथी पिढी? अच्छा.
<laughs>
दादा, तुमचा मुलगा आहे?
नाही, तो आमचा पुतण्या आहे.
नाही, हा आमच्या पुतण्याचा, मोठ्या भावाच्या मुलगा.
अच्छा. दादा, मग तुम्हाला काय वाटतं, आता ही पिढी, तुम्हाला काय वाटतं, पिढी जाईल पुढे घेऊन या व्यवसायाला?
होणार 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 होणार,
होणार ना नक्की? अरे वा,
कारण कसं आवड
चालू ठेवायलाच लागेल.
अरे वा.
आहे आणि घरगुती व्यवसाय आहे.
कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त वेंगुर्ला ठिकाणी असेल जे मिळतंय आणि तुम्ही जे बोललात की होणार पुढे, तर खूप चांगलं वाटलं की आपलं मराठी कल्चर पुढे चाललं आहे या गोष्टीमध्ये आणि खूप छान वाटलं.
फक्त वेंगुर्ल्याच मिळते. होणार आहे. हो हो, आम्ही चालू ठेवूच.
येस.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला आमच्यातर्फे.
होय, thank you.
Thank you, धन्यवाद.